श्री मदभागवत महापुराणम स्कन्ध सहावा अध्याय पाचवा. श्रीनारदांच्या उपदेशाने दक्षपुत्रांची विरक्ती आणि नारदांना दक्षाचा शाप. शुकाचार्य म्हणतात, भगवंताची शक्ती प्राप्त झाल्याने दक्ष प्रजापती अतिशय सामर्थ्यवान झाला होता. त्याने पांचजन्याची कन्या असिक्नीपासून हर्यश्व नावाचे दहा हजार पुत्र उत्पन्न केले. राजा दक्षाचे हे सर्व पुत्र एकाच आचरणाचे आणि एकाच स्वभावाचे होते. वडिलांनी जेव्हा त्यांना संतान उत्पन्न करण्याची आज्ञा केली तेव्हा ते तपश्चर्या करण्यासाठी पश्चिम दिशेकडे गेले. पश्चिम दिशेकडे सिंधू नदी आणि समुद्राच्या संगमावर नारायण सरोवर नावाचे एक श्रेष्ठ तीर्थ आहे. मोठमोठे मुनी आणि सिद्धपुरुष तेथे निवास करतात. नारायण सरोवरामध्ये स्नान करताच हर्यश्वाचे अंतःकरण शुद्ध झाले. त्यांना संन्यास घेण्याची बुद्धी उत्पन्न झाली. तरीसुद्धा पित्याच्या आज्ञेच्या बंधनामुळे ते उग्र तपश्चर्या करीत. देवर्षी नारदांनी ते प्रजावृद्धी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत हे पाहून त्यांना म्हटले की, अरे हर्यश्वांनो, तुम्ही प्रजापती असलात तरी मूर्ख आहात. जरी जर तुम्ही भ्रूचा अंत पाहिला नाही तर प्रजा कशी उत्पन्न कराल? हे तुमचे करणे विचित्र नव्हे का? असा एक देश आहे की जेथे एकच पुरुष आहे. एक असे विवरण आहे तेथून बाहेर येण्याचा रस्ताच नाही. एक अशी स्त्री आहे की जी बहुरूपिणी आहे. एक असा पुरुष आहे जो व्यभिचार करणाऱ्या स्त्रीचा पती आहे. एक नदी अशी आहे जी मागे पुढे अशा दोन्ही बाजूंनी वाहते. एक असे आश्चर्यचकित घर आहे जे पंचवीस पदार्थांनी बनलेले आहे. एक असा हंस आहे ज्याची गोष्ट मोठी विचित्र आहे. एक असे चक्र आहे ते धारदार असलेले दात आणि वज्राने बनवलेले असून ते आपोआप फिरते. हर्यश्वांनो, जोपर्यंत तुम्ही पित्याची आज्ञा नीट समजून घेतली नाही आणि वरील वस्तू पाहिल्या नाहीत तोपर्यंत त्यांच्या आज्ञेनुसार सृष्टी कशी उत्पन्न करू शकाल? श्री शुक म्हणतात, हर्यश्व जन्मतःच बुद्धिमान होते. देवर्षी नारदांचे हे गोड बोलणे ऐकून ते आपल्या बुद्धीने स्वतःचा विचार करू लागले. ज्याला जीव म्हणतात ते लिंगशरीरच भू आहे आणि हेच आत्म्याचे अनादि बंधन आहे. याचा विनाश पाहिल्याशिवाय मोक्षाला उपयोगी नसणारी कर्म करण्यात काय अर्थ? सर्व.
सर्वसाक्षी ईश्वर एकच आहे. तो सर्वांचा आश्रय आहे, परंतु त्याचा आश्रय कोणी नाही. तोच भगवान होय. त्या नित्यभुक्त परमात्म्याला पाहिल्याशिवाय आणि त्याला समर्पित केल्याविना केल्या जाणाऱ्या कर्मापासून जीवाला काय लाभ होणार आहे? जसा पाताळात गेलेला मनुष्य तिथून परत येत नाही, तसा जीव ज्याला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा संसारात येत नाही. जो स्वतः अनंत ज्योतिस्वरूप आहे, त्या परमात्म्याला जाणून घेतल्याशिवाय विनाशी अशी स्वर्गादी फले देणारी कर्म करण्यापासून काय फायदा? बहुरूपी आणि सत्व, रज, तम या गुणांना धारण करणारी आपली बुद्धीच व्यभिचारी स्त्रीसारखी आहे. तिचे खरे स्वरूप जाणून घेतल्याखेरीज म्हणजेच विवेक प्राप्त केल्याखेरीज अधिकाधिक अशांती वाढविणारी कर्म करून काय उपयोग? हे बुद्धीच कुलटा स्त्रीप्रमाणे आहे. तिच्या संगतीनेच जीवाचे ऐश्वर्य म्हणजे त्याची स्वातंत्र्यता नष्ट झाली आहे. त्या कुलटा स्त्रीच्या पतीप्रमाणे जीव तिच्या पाठीमागे लागून संसारात भटकत असतो. तिच्या सुखदुःखरूप गती जाणल्याशिवाय विवेकरहित कर्म करून काय सिद्धी मिळणार आहे? माया हीच दोन्ही बाजूंनी वाहणारी नदी आहे. ही सृष्टी निर्माण करते आणि तिचा प्रलयही करते. जे लोक तिच्यातून बाहेर पडण्यासाठी तपश्चर्या, ज्ञान इत्यादी तंत्रांचा आश्रय घेऊ लागतात, त्यांना वाहून नेण्यासाठी क्रोध, अहंकार इत्यादी रूपात ती आणखी वेगाने वाहू लागते. जो पुरुष तिच्या वेगाच्या अधीन असून अनभिज्ञ आहे, त्याला मायिक कर्मापासून कोणता लाभ मिळणार आहे? ही पंचवीस तत्त्वेच एक अद्भुत घर आहे. पुरुष हा त्याचा आश्चर्यमय आश्रम आहे. तोच सर्व कार्यकारणात्मक जगाचा अधिष्ठाता आहे. ही गोष्ट समजली नाही तर खरे स्वातंत्र्य प्राप्त होणार नाही. म्हणून खोट्या स्वातंत्र्याने केली जाणारी कर्म व्यर्थच आहे. भगवंताचे स्वरूप सांगणारे शास्त्रच हंसाप्रमाणे नीरक्षीर विवेकी आहे. ते बंधन, मोक्ष, चेतन आणि जड यांना वेगवेगळे करून दाखवते. असे अध्यात्मशास्त्र जाणल्याशिवाय बहिर्मुख बनविणाऱ्या कर्मापासून कोणता लाभ होणार आहे? हा काळ हेच एक चक्र आहे. हे नेहमी फिरत असते. याची धार सूर्याप्रमाणे आहे, वज्राप्रमाणे तीक्ष्ण आहे आणि हे साऱ्या जगाला आपल्याकडे खेचते. त्याला थांबविणारे कोणीही नाही. ते संपूर्णपणे स्वतंत्र आहे. ही गोष्ट न जाणता कर्माची फळे नित्य आहेत असे समजून जे लोक सकाम भावनेने त्याचे अनुष्ठान करतात, त्यांना त्या अनित्य कर्मापासून काय लाभ होणार? शास्त्र हाच पिता आहे. कारण दुसरा जन्म शास्त्रामुळेच होतो आणि त्याची शिकवण कर्मापासून निवृत्त होणे ही होय. हे न जाणता गुणमय शब्दादी विषयांवर जो विश्वास ठेवतो तो कर्मापासून निवृत्त होण्याच्या आज्ञेचे पालन कसे बरे करू शकेल? राजा हर्यश्वांनी एकमताने असा निश्चय केला आणि नारदांना प्रदक्षिणा घालून ज्या मार्गाने गेल्यानंतर पुन्हा परत यावे लागत नाही, त्या मोक्षमार्गाने ते चालू लागले. यानंतर देवर्षी नारद स्वरब्रह्मादीतील संगीतलहरीमध्ये अभिरिक्त झालेल्या भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांच्या ठिकाणी आपले चित्त अखंड स्थिर करून निरनिराळ्या लोकांत विहार करण्यासाठी गेले. परीक्षिता, जेव्हा दक्ष प्रजापतीला कळले की आपले शीलवान पुत्र नारदांच्या उपदेशामुळे कर्तव्यच्युत झाले आहेत, तेव्हा तो शोकाने व्याकुळ झाला. चांगले संतान हेसुद्धा शोकाचे कारण होते, हेच खरे. ब्रह्मदेवांनी दक्ष प्रजापतीचे सांत्वन केले तेव्हा त्याने असिक्नीपासून आणखी एक हजार पुत्र उत्पन्न केले. त्यांचे नाव शबलाश्व होते. हे सुद्धा आपल्या पित्याची आज्ञा घेऊन प्रजानिर्मितीच्या उद्देशाने तेथे त्याच्या थोरल्या भावाची सिद्धी प्राप्त करून त्या नारायण सरोवरावर तप करण्यासाठी गेले. तेथे जाऊन शबलाश्वांनी त्या सरोवरात स्नान केले. केवळ स्नानानेच त्यांच्या अंतःकरणातील सर्व दोष धुतले गेले. आता ते परब्रह्मस्वरूप प्रणवाचा ओं चा जप करीत मोठी तपश्चर्या करू लागले. काही महिने केवळ पाणी आणि काही महिने केवळ हवा पिऊनच त्यांनी आम्ही नमस्कारपूर्वक भगवान नारायणाचे ध्यान करतो. हे विशुद्ध चित्तात निवास करणारे असून सर्वांचे अंतर्यामी आहेत. तसेच ते सर्वव्यापक व परमहंस स्वरूप आहेत. या मंत्राचा जप करीत मंत्राधिपती भगवंतांची त्यांनी आराधना केली. हे राजेंद्रा, अशा रीतीने दक्षाचे पुत्र शबलाश्व प्रजानिर्मितीसाठी तपश्चर्या करीत होते. त्यांच्याकडेही देवर्षी नारद आले आणि त्यांनी पहिल्याप्रमाणेच गूढ उपदेश केला. ते म्हणाले, दक्षप्रजापतीच्या पुत्रांनो, मी तुम्हाला जो उपदेश करतो तो नीट ऐका. बंधूवर प्रेम करणारे तुम्ही बंधूच्या मार्गाचेच अनुकरण करा. जो धर्म जाणणारा भाऊ आपल्या मोठ्या भावाच्या श्रेष्ठ आचरणाचे अनुकरण करतो, तो पुण्यवान पुरुष परलोकात मरुद्गणांच्या बरोबर राहून आनंद उपभोगतो. परीक्षिता, अशा प्रकारे शबलाश्वांना उपदेश करून देवर्षी नारद तेथून निघून गेले आणि त्यांनीही आपल्या भावाच्या मार्गाचेच अनुकरण केले. कारण नारदाचे दर्शन कधी व्यर्थ होत नाही. वृत्ती अंतर्मुख होण्याला योग्य, अत्यंत सुंदर आणि भगवत्प्राप्तीसाठी अनुकूल अशा मार्गाचे ते यात्रेकरू झाले. निघून गेलेल्या रात्रीप्रमाणे ते अजूनही परत आले नाही. दक्ष प्रजापतीला याच सुमारास पुष्कळ अपशकुन होऊ लागले होते. तेवढ्यात मागील वेळेप्रमाणे यावेळीसुद्धा नारदांनी आपल्या मुलांना बिघडवल्याचे त्याने ऐकले. मुले कर्तव्यच्युत झाल्याचे पाहून त्यांना अत्यंत शोक झाला. त्याला नारदाचा भयंकर राग आला. ते भटकताच दक्ष प्रजापतीचा क्रोध अनावर झाला आणि त्याचे ओठ थरथरू लागले. तो नारदांना म्हणाला. दक्ष म्हणाला, अरे दुष्टा! तू साधूंचे संग घेऊन माझ्या धर्मनिष्ठ मुलांना संन्यासाचा मार्ग दाखवून वाईट कृत्य केलेस. अजून त्यांनी ब्रह्मचर्याने ऋषीऋण, यज्ञाचे देवऋण आणि पुत्रोत्पत्तीचे पितृऋण फेडलेले नाही. कर्मफलाच्या नश्वरतेबद्दलही त्यांना माहिती नाही. परंतु हे पाप्या, तू त्यांच्या दोन्ही लोकांच्या सुखाचा घात केलास. तू निर्दयी आहेस. तू अशाप्रकारे मुलांचा बुद्धिभेद करणारा आहेस. भगवंताच्या पार्षदांमध्ये राहून त्यांच्या कीर्तीला कलंक लावला आहे. तू अगदी निर्लज्ज आहेस. तुझ्याशिवाय इतर भगवद्भक्त नेहमी प्राण्यांवर दया करण्यास तत्पर असतात, परंतु तू मात्र प्राण्यांचे अहित करणारा आहेस. अजातशत्रूशीही तू वैर करतोस. केवळ वैराग्याचेच स्नेहपाश कारण ज्ञानाशिवाय वैराग्याचे सोंग आणण्याच्या तुझ्या उपदेशाने कोणालाही वैराग्य प्राप्त होणार नाही. विषयांचा अनुभव घेतल्याशिवाय माणसाला त्यांची दुःखरूपता समजत नाही. म्हणून त्यांच्या दुःखाचा अनुभव घेतल्याशिवाय आपोआप जसे वैराग्य निर्माण होते तसे दुसऱ्याच्या सांगण्यावरून होत नाही. आम्ही सद्गृहस्थ आहोत. आपल्या धर्ममर्यादेचे पालन करणारे आहोत. यापूर्वीसुद्धा तू आम्हाला न आवडणारी असह्य गोष्ट केली होतीस. एक वेळ आम्ही ती सहन केली. तू तर आमच्या वंशपरंपरेला उद्ध्वस्त करणारा आहेस. तू आमच्याशी पुन्हा तसाच दुष्टपणा केलास म्हणून मूर्खा, लोकांतरामध्ये भटकताना तू एक जागी स्थिर राहू शकणार नाहीस. शुक म्हणाले, संतशिरोमणी देवर्षी नारदांनी ठीक म्हणून दक्षाच्या शापाचा स्वीकार केला. बदला घेण्याची शक्ती असूनसुद्धा दुसऱ्याने दिलेला अपकार सहन केला.
यालाच साधुता म्हणतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.